जय गजानन मंडळी, राधे राधे. नावीन्या पवनार धरण पाहायला जात आहे. चला तर मग. नाविन्याने पहिल्यांदा धरण पाहिले. ती पाण्यात खूप खेळली. मला सोडा, मला जाऊ द्या, तिच्या पप्पांना म्हणू लागली. तिच्या पप्पांसोबत खेळण्यात तिला खूप आनंद येतो. पाण्याचा वर्षाव, तिचे धावणे, तिचे खेळणे आणि त्या खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज इतका सुंदर होता ना, खूपच. नाविन्याने तिथे पप्पी पाहिला. पप्पीला पाहून तिचा खूप आनंद झाला. पप्पीला पकडण्यासाठी ती त्या पप्पीच्या मागे धावू लागली की आता मी या पप्पीला कसे पकडू, इकडून पकडू की तिकडून पकडू. पण शेवटी पप्पी निघून गेला. पप्पाची लाडली पप्पांना फुलं देत आहे. इतके छान बॉन्डिंग आहे त्या दोघांची, इतके छान राहतात ते की काय सांगू तुम्हाला. आमच्या नाविन्याचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर Subscribe करायला आणि लाईक अँड शेअर करायला विसरू नका बरं.